नाही नाही ते काय मारतात मला आणि मग मग आग्यामुळे आले सहा कोठे मराठ्याचं एवढं सोपं आहे का त्याला ते कोण आहे त्याला त्याने ते त्या नादात पडू नये आता लफड्यात त्या याल ते पाच सात दिवसापासून चालू आहे ती येत आहे जात आहे ते पण ते लईच लांब आहे ते असं टप्प्यात येतच नाही एका गोट्यात खाली पडतो आम्ही त्याला पण ते लईच लांब आहे ते तिकडं त्याने काय होणार नाही तुम्ही मला किती बदनाम करायचा प्रयत्न केला दहशत निर्माण करायचे प्रयत्न मी नाही आटू शकत मी तुम्हाला विकत घेऊ शकत नाही तुम्ही मला घेऊ शकत नाहीत तुम्ही मला मॅनेज करू शकत नाहीत माझी निष्ठा तुम्ही कधीच विकत घेऊ शकत नाहीत त्याच्यामुळं तुमचे हे प्रयोग असतील आता की आता शेवटचे प्रयोग लय दिवसापासून चालू येते व्हिडिओ बनायचे कुठं रेकॉर्डिंग बनायच्या काहीतरी गैरसमज समाजात पसरायचा मला हटवायचं तिथून कारण मी काय बाकीच्याने होत नाही पदानी फिदानी आता येत नाही आणि माझा मराठा समाज मी एकजूट केल्यामुळं यांची पोटदुखी ताकद दाखवली मराठ्यांनी ह्यावेळेस चांगल्या चांगल्याला हिसका दाखवला मराठ्याचं ताकद काय असते विधानसभेला मराठी दाखवणार आहेत त्यामुळे हे प्रयोगच सुरू असतील त्यांचे कारण काही पेनं बी खरेदी करायच्या ऑर्डर दिल्या जाऊन असं बी काहीतरी कॅमेऱ्याचे पेनं असं बऱ्याचशा गोष्टी चालू आहेत पाच सात दिवसापासून कारण काय आता किती झाकलं ना थांबत नाही पण माझं म्हणणं आहे बाबा शांत राहावा समाजाचा विषय दुसऱ्याच्या कुटुंबाचं वाटोळं करायला निघालात एखादं जातीचं वाटोळं करायला निघालात आंदोलनाचं वाटोळ करायला निघालात आरक्षणाचं वाटोळ करायला निघालात आपल्याला पण परिवार असतो आपल्यालासुद्धा समाज आहे आपलेच आपलेसुद्धा आंदोलन आहेत असे अनेक प्रकार आहेत त्यामुळं अपच्छताप करायला एक मिनटाचा वेळ मिळणार नाही ही महाचूक कधीच करायची नाही मतभेद असतेत नाराज असतात पण ह्या भानगडीत नाही पाडायचं मी नाही भेद मी माझा रस्ता क्लिअर आहे मला काय बोलायचं आहे मी स्पष्ट बोलतो कारण माझा खरंच सांगतो तुम्हाला मला मायनस पॉईंटच के मी खरं बोलतो आणि ते बऱ्याच जणाला खटकतं माझ्या पोटात कपट नाही आहे मी निर्भीडपणानं बोलतो म्हणून तर माझा समाज एक झाला आणि या समाजाशी टक्कर द्यायचं काम नाही करायचं कोणी कधीच कारण मी नाही आटू शकत तुम्ही काही केलं ड्रोन फिरण हे असलं तर लय बघितलं आहे मी मी बावीस वर्षापासून मी संकटच आहे मी काय समजत नाही असल्या संकटाला आणि संकटाला मी उद्या मराठ्यासाठी मरायला तयार पण माग हटायला तयार नाही उद्याही आणि मी तर आता कुठं राहणार रा, आता तो अंतरवालीत मी कुठं बी राहणार आता मी अंतरवालीवर बी फिरवायला लागले नाही आता कोणी काय माहीत नाही काय असतं आमच्या आमच्यात जुटून द्यायचं हे कोणाला नादच असतात बाहेरचा कोणी येईन एखादा फिरीन इकडं मग आपण संशय घेणार मी संशयावरच नाही मी फक्त खरं बोलतो त्याला संशयाची जोड देते त्यामुळं आमच्यात काहीच होणार नाही किती ड्रोन फिरेल तरी आम्ही वादविवाद ओबीसी बांधवात आणि मराठा बांधवात कधीच होऊ जाणार न्याय नाही मिळणार ना आम्हाला ती तक्रार केली न्याय नाही मिळणार की आम्ही दहा महिन्यापासून बघतो आम्ही शांततेत आंदोलन केलं आम्हाला जोड आम्ही शांततेत काही करतो आमच्या लाखो पोरावर गुन्हे दाखल झाले एक माग नेते समाज नाही ते त्या बिचाऱ्यांना वाटतंय की मराठ्यांच्या जर सरकारी नोंदी सापडल्या असल्या तर त्यांना आरक्षण दिलं पाहिजे त्यांच्या नोंदी निघाल्यात मानल्याच्या नंतर त्यांच्या लेकराला आरक्षण दिलं पाहिजे त्यांचं जर जमीन मिळाली त्यांना सात बारा आहे ओरिजिनल तर त्यांना दिली पाहिजे हे त्यांचं गावखेड्यातलं मन नाही उगच भांडण निकत आपले लोक घेऊ नका असं त्यांचं म्हणणं आहे तुम्ही कशाला फुकट भांडण निकत घेत आहे असं त्यांचं म्हणणं आहे हां ते जर आपल्यात आप आप काही पुरावा नसताना येते तर ठीक आहे भांडण फुकट विकत घेऊ नका हे विरोध करायचं त्यांचं पहिल्यापासूनच आहे ते दहा पाच पिढ्यापासून बघतो आम्ही फक्त पहिल्या अंधारातून करीत होते हे आंदोलन सातत्यानं निष्ठेनं लावून धरल्यामुळं त्यांचे रंग उघडे पडले आता ही आहे आता ही आहे मराठ्यांना चारी बाजूने गेरलेलं आहे त्यांच्या डोळ्यात एकता सगळ्या ओबीसीचे नेते एकत्र आले आणि त्याने आणलेत ते येवल्या वल्याने त्याने ते आणलेत सगळे लोक एकत्र आणलेत सुद्धा आता बोलायला जागा आहे आमदाराला मंत्र्याला खासदाराला की तुम्ही एकत्र येऊ शकताय तर आमचा हक्काचं आहे आमच्या सरकारी नोंद्यात त्या मराठ्याला दिल्या पाहिजेत तुमचं देऊ नका पण त्यांच्या नोंदी आहेत ते दिलं पाहिजे त्र्याऐंशी क्रमांकाला कुणबी आहे ते दिलं पाहिजे बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट आहे सातारा संस्थांचं आहे आपल्या मराठवाडा मराठवाड्याचं हैदराबाद गॅजेट आहे हे लागू आम्हाला करावं लागणार आहे हे स्पष्टपणानं आता सर आपले मागणी सगळ्या आमदारांना करणं खूप गरजेचं आहे ते करतील असं वाटतंय कारण ते एक झालेत आता आपले हो, सहा जुलै ते तेरा जुलैला शांतता रॅली जिल्ह्या जिल्ह्यात आहेत जिल्ह्या जिल्ह्यातल्या प्रत्येक मराठ्यांनी एक दिवस आपल्या मुलासाठी आणि आपल्या जातीसाठी एकत्र यावं हो। तिथं सगळ्या आमदार खासदार मंत्र्यांनीसुद्धा मराठ्यांच्या एक झुटीनं ताकद लावावी सगळ्यांनी की ते एकत्र येऊ हो शकते तर मग मात्र आपण आपल्या जातीच्या बाजूने उभं राहायला पाहिजे जर नाही राहिले तर सर्वसामान्य मराठी बघणार आहेत आता कोण आला आहे एकटा आलाय आमच्या गर्दीत गाडी घेऊन का लोकांनाही सांगितले त्यांनीही बैठका घेतल्यात हे समाज बघणारे जर नाही आले तर पुढे विधानसभा आहेच आम्हाला ताकद दाखवा लागणार उपस्थित झाला नाही तर त्यांचे परिणाम मराठा त्याला विला जे मराठ्यांचा गोरगरीबाचा तुम्ही आमचे नाहीत मानल्याच्या नंतर तुम्ही आणखी नाही त्यांचे म्हणजे सगळे ते एकत्र झाले नेते फक्त नेते ते त्यांच्या स्वार्थासाठीच झाले गोरगरीब विषय बांधवांचा आंदोलनात उपयोग करून घ्यायचा आणि त्यांनी गुलाल घ्यायचे हे ते राजकीय फायद्यासाठीच करतो यावल्यावाला सगळं ते गोरगरिबाचा फायदा उचलणार आहे तसं मग आता ते एकत्र झाले नेते आमचे जर एकत्र होणार नसले अडचणी तर उभा राहणारच ना आमच्या लेकराच्या बाजून नाहीत तुम्ही आणि एवढं संकट उभं राहिले एवढा मराठा समाज घेरला आहे करूनसुद्धा उपयोग नाही असं आम्हाला वाटतं कारण मराठा समाजात आता असा मेसेज गेलेला आहे की आपल्याला न्याय नाही देत आपल्याला लढूनच मिळावं लागणार आहे त्याच्यामुळे दहा महिने झालं लढतो आहे आम्ही आणि मराठा कदरत नाही मराठ्याने काय ध्यानात घेतलं आहे की आपण नाही म्हणत का आता बार बार कव्हर लढावं कहोर रोज रोजच तेच करावं मराठ्याने रोज लढाई ठरलेले आत रोज कारण आपण शेती करतो दरवर्षी पेरावं लागेल ना काही एकदा पेरलं की लगेच ते दहा पिढ्या राहते दरवर्षी तसं आपल्याला सातत्यानं लढावं लागणार आहे मी जसा या मैदानात उतरलो आहे कधी जीव जाईल माहीत नाही कधी मरण येईल हेही माहीत नाही तरीही मी किती ताकते याच्यात माझा मराठा समाजाचे लेकरं महाराष्ट्रातल्या ले, करोडो मराठ्यांचे लेकरं मोठे व्हावेत म्हणून मी लढतो आहे माझा काय उद्देश आहे दुसरा माझ्या समाजाचे गोरगरिबांचे मराठ्यांचे पोरं मोठे व्हावेत म्हणून मी लढतोय मी त्यांच्यासाठीच लढतो आहे ना त्यामुळं मी मरायला भेत नाही त्यामुळं आम्हाला न्यायच मिळेल मागणी करून बी त्यामुळं असं वाटत नाही त्यामुळं मागणी आम्ही केली नाही आणि करणार बी नाही त्याचा काही उपयोग बी होणार नाही आहे असं इथून मागं घडलं आहे मराठा समाज